दिनांक 16/11/2024 रोजी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची ठाणे येथे जाहीर सभा. ठाणे विधानसभा उमेदवार shivsena नेते राजनजी विचारे साहेब, कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे उमेदवार केदारजी दिघे साहेब, ओवला माजिवडा विधानसभेचे उमेदवार नरेशजी मनेरा साहेब, ऐरोली विधानसभेचे उमेदवार मनोहरजी मढवी साहेब यांचे प्रचार सभेसाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची सभा ठाणे गडकरी रंगायतन शेजारी गडकरी चौक बरोबर 7 वाजता सुरू झाली. श्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी 9:20 वाजता भाषण सुरू केले. त्यात त्यांनी ठाणे जिल्ह्यातील बरेच समस्या मुद्देसूद मांडले. स्टेजवर श्री विनायकजी राऊत साहेब, श्री अनिलजी गाढवे सर आणि इतर मान्यवर उपस्थित होते आणि स्टेज समोर खाली सौ रश्मी वहिनी उद्धव ठाकरे या महिला आघाडीसोबत बसल्या होत्या. तसेच ठाणे जिल्ह्यातून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पदाधिकारी व शिवसैनिक, सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा व युवती सेना आणि प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. सभा ठीक 9:45 वाजता नियमित राष्ट्रगीताने संपन्न झाली. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.
स्थापना केली, चांगलं काम केलं, काय वाईट काही केलेलं नाही. साधारणतः जे जे अल्पसंख्याक समाज आहेत त्यांचा प्रतिनिधी त्या आयोगामध्ये असतो. मग हे जर तुम्हाला माहिती आहे तर आयोग नेमल्यानंतर त्या प्रतिनिधींमध्ये माझा एक सुद्धा बौद्ध धर्मीय त्या आयोगात का नाही हे पहिलं सांगा आणि मग बाबासाहेबांचं प्रेम आम्हाला सांगा. एक सुद्धा बौद्ध धर्मीय तुम्हाला सापडला नाही. बाकीचे घेतले चांगले, जैन घेतले आहेत, काही मुस्लिम आहेत, पण पारसी पण नाहीये. एक मला वाटतं शीख आहे, आहे ना, सगळ्यांना घ्या. पण तिकडे तुम्ही या ना, जसं काळाराम मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं तसं आज सुद्धा तुम्ही माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाला त्या आयोगाच्या बाहेर का ठेवलं? ही तुमची वृत्ती कळते, हे तुमचं हिंदुत्व आज सुद्धा तेच कायम आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो. आणि या सगळ्यांच्या भाकड कथा जर तुम्ही पुन्हा आपलं मत मेंढ्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मेंढ्याला मदत करणाऱ्याला कुठल्या तरी गुंसे ना, मला माहित नाही राजा राजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होता? तेव्हा ती मनसे होती, आता गुंसे झाले, म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना.
तिला जर का दिलात तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असू तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाळावं लागेल. मग जाळण्याची हिंमत आहे तुमच्यात का नुसतंच आपल्या घोषणा देणार, हो बोलणार आणि घरी जाऊन झोपणार? मजा तुमच्यामध्ये हिंमत असेल ठाणेकर जर दिघे साहेबांना मानत असतील, मानतातच, छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे तुम्ही प्रेमी आहात, shivsena प्रमुखांचं ठाणे आणि ठाण्याची shivsena हे नातं मी नाही, तुम्ही प्रस्थापित केलेलं आहात. मी तुम्हाला एकच विनंती करेन, माझ्यासाठी नाही तुमच्या भविष्यासाठी आणि ठाण्याला लागलेला गद्दारीचा कलंक पुसून टाकण्यासाठी या वेळेला तुम्हाला शिवसेनेचे सगळे मर्द निवडून द्यावेच लागतील. देणार आहात? निशाणी काय? मग नक्की मशाल पेटवा आणि भ्रष्ट गद्दारांचा कारभार जाळून भस्म करा, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला खात्री आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र मी फिरलोय, उद्या पण जाणार आहे, परवा पण जाणार आहे. तसं पाहिलं तर आता कुठेही भाषण करण्याची गरज राहिलेली नाहीये. तरी देखील मी ठाण्यात आलोय, कारण खोक्याचं केंद्रबिंदू इकडे आहे आणि या केंद्रबिंदूला एकदा मशाल त्याच्या बुडाशी लावली की संपूर्ण महाराष्ट्र गद्दार मुक्त होणार आहे. ही निवडणूक केवळ उद्धव ठाकरेच्या अस्तित्वाची किंवा शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही, तर आपल्याला गद्दार मुक्त महाराष्ट्र करायचं आहे. एक सुद्धा गद्दार या महाराष्ट्रामध्ये वळवळता कामा नये. लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केली, चांगली भरपूर मतं मिळाली, 5-5.5 लाख मतं मिळाली. समोरच्याने वाटलं होतं हे काही उभेच राहू शकत नाही, आणि जी टक्कर तुम्ही दिली ती दिल्यानंतर मला खात्री आहे की जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, shivsena प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. ठाण्याला जो कलंक यांनी लावलेला आहे, संपूर्ण ठाणं हे देशामध्ये गद्दारीचा कलंक लावून यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तो कलंक यावेळेला पुसून टाकण्याची जबाबदारी ही ठाणेकरांची आहे आणि संधी सुद्धा आता 20 तारखेला आलेली आहे.
मी येताना होर्डिंग बघत होतो, कल्याणमध्ये पण बोललो, डोंबिवलीत पण बोललो त्या विषयावर. आणि काय मोठी मोठी होर्डिंग लावलं, म्हणजे किती पैसे तुमचे ओरबाडले त्यांनी बघा. ज्या पद्धतीने, ज्या प्रमाणावरती, प्रमाणाच्या बाहेर जाहिराती करतायत, जाहिरातीवरती पैसे उधळतायत, काहीही न करता मोठमोठ्या जाहिराती, करोडो रुपयाच्या जाहिराती. आला कुठून हा पैसा? जेमतेम 2.5 वर्षाच्या या कालखंडात तुम्ही एवढा पैसा आणला कुठून? हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावर जे होर्डिंगचं वाक्य आहे तेच बोलताय, काम केले भारी, लुटले तिजोरी, आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा यांचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे, जोडण्याचा मग बोगदा असेल किंवा रस्ता असेल.